हरे नमः. हरे नमः. सद्गुरुनाथ
भगवान की
श्री हनुमान जी
महाराज की जय.
ओम नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. ऐका ऐका.
नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते माननीय दिनकर धर्माजी पाटील यांच्या वतीनं शिवकथा प्रवक्ते समाधान महाराज शास्त्री केज निवासी यांच्या मधुरवाणीतून श्रीमद भागवत कथा तथा भव्य सत्संग सोहळ्याचे आयोजन पवननगर येथील स्टेडियमवर करण्यात आले. दिनांक 23 जुलै ते 30 जुलै तारखेपर्यंत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या सत्संग सोहळ्यास विविध क्षेत्रातील राजकीय मंडळी उपस्थित होते.
पण खरंच मंत्रमुग्ध करणारे सगळे क्षण होते, सगळं वक्तव्य होतं आणि आपण त्याच्यात वेळोवेळी जो प्रतिसाद दिला आहे तो तर सगळे डुबून गेलेले होते या सगळ्या भागवत कथेमध्ये, महाराजांच्या सगळ्या ह्याच्यात. मी सुद्धा त्याच्यात इतका सहभागी झालो. अण्णांचे, महाराजांचे खरंच आभार की एवढं या सगळ्या सनातनाच्या विरोधात जी लढाई चालू आहे त्याच्यामध्ये आपण एक चांगलं लोकांना सनातन आणि सगळ्या धर्माची शिकवण देणारं एक मोठं कथासार इथं सगळ्यांसमोर ठेवलं. खूप खूप धन्यवाद.
आपल्या नाशिकमध्ये ते सातत्यानं करतात ते आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी या सगळ्या आयोजनाबद्दल मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांना त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्याच्यामध्ये सगळं वैविध्य असतं, त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाय घसरण्याची शक्यता असते, पण तो घसरू नये त्याची प्रेरणा मिळण्याकरता असे काही कार्यक्रम असतात. त्याच्यामुळे समाधानजी महाराज आपल्या ऋणात आम्ही राहू इच्छितो. या ठिकाणी रवीजी अनासपुरे अण्णा म्हटले तसं प्रचंड सगळ्या प्रवासातून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या व्यापातून <laughs> आणि आजही दिवसभर सगळ्या कामकाजातून काही झालं तरी आज अण्णा तुमच्याकडे येणार असं रवीजींनी दुपारी सांगितलं होतं आणि अण्णांनी परत मला दम दिला होता येताना तुम्ही त्यांना घेऊन या म्हणून. त्याच्यामुळे म्हणजे प्रेमानं दम दिला.
या ठिकाणी व्यासपीठावर सगळेजण मान्यवर आहेत. आपण सगळ्या या प्रासादिक वाणीचा लाभ घेतलेला आहे. मला कल्पना आहे ते सगळं जे डोक्यात जे आपलं सगळं संचित आहे ते तसंच घरी जाईपर्यंत राहावं आणि आपल्याला आपल्या दैनंदिन कौटुंबिक व्यावसायिक सगळ्या याच्यामध्ये त्याचा निश्चित आपल्याला लाभ होईल. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये दिलेला क्षण न क्षण आपल्याला सव्याज परत मिळत असतो. त्यामुळं या सगळ्या सोहळ्याबद्दल आपण सगळेजण या ठिकाणी आहात त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या ऋणात आम्ही सगळे राहू. आपल्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. अण्णा, आपलं मनपूर्वक अभिनंदन.
यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार दिनकर अण्णा पाटील यांनी केला. कार्यक्रमास महिला आणि पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक दिनकर अण्णा पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
भागवत कथा, रामकथा, शिवमहापुराण असे कार्यक्रम झाले पाहिजेत. अखंड हरिनाम सप्ते झाले पाहिजेत. याच्यातून समाजाचं परिवर्तन होत असतं आणि समाज सप्तव्यसनापासून दूर राहतो. ज्या अघटित घटना घडतात त्या घडत नाहीत. लोक व्यसनापासून दूर होतात. पुढची पिढीसुद्धा ही चांगली घडते. त्यासाठी असे कार्यक्रम झाले पाहिजेत. आणि आज माझा हा पवननगरला तिसरा कार्यक्रम आहे. पहिल्या वर्षी रामकथा, मागच्या वर्षी शिवमहापुराण आणि आता भागवत कथा. अतिशय आनंद मिळतो आहे मग सगळ्या बंधू भगिनींना. या एवढ्या महिला येतात ना, या एवढ्या आनंदी आहे, त्यांना एवढा आनंद मिळतो आणि त्या मला स्वतः भेटून सांगतात की अण्णा, आम्हाला आता दरवर्षी असे कार्यक्रम, आता मी 2 कार्यक्रम असे दरवर्षी करणार आहे. याच्यातून सगळ्या नागरिकांना आनंद मिळतो. हे सगळे कामगार वर्ग आहे, गरीब लोक आहेत, ते म्हणजे एवढा खर्च करून बघू शकत नाही. तर मग मी एक कार्यकर्ता म्हणून माझं अध्यात्माच्या कामामध्ये मला आवड आहे, त्या दृष्टिकोनातून मी हा कार्यक्रम या ठिकाणी पवननगर नवीन नाशिक या ठिकाणी ठेवलेला आहे.
त्र्यंबक राजाचं अधिष्ठान, गोदावरी मैयाची पवित्र शीतलता, अशा अनेक आध्यात्मिक वारसानं नटलेलं हे नाशिक शहर, त्यातलं पवननगर नावाचा परिसर, परिसराचे श्रद्धेय येणाऱ्या काळातले भावी आमदार आदरणीय दिनकर अण्णाजी पाटील यांच्या गोड आयोजनामध्ये चालत असलेली 7 दिवसीय रामकथा, विविध क्षेत्रातून उपस्थित झालेले सर्व मान्यवर, मंचावर उपस्थित सर्व पूज्यचरण मंडळी, आदरणीय अण्णा आहेत, काकू आहेत, त्यांच्या परिवारातले सर्व सभासद, जाणते अजाणतेपणे कष्ट करून सर्व यशस्वी कार्यक्रम करणारी मंडळी, व्यासपीठाच्या समोर बसलेल्या सर्व मातृशक्ती पितृशक्ती सर्वांच्या चरणी एकदा व्यासपीठाकडून रामकथेच्या प्रेमसागराचा पाचव्या दिवशीचा हां हां अण्णा मी आधी भागवत कथेच्या पाचव्या दिवशीचा साष्टांग दंडवत. जय सियाराम. एक विनंती आहे, जी मंडळी तुम्हाला जागा करून बसवते त्यांना सतवू नका. ते जिथं बसा म्हणतात तिथं बसा, म्हणजे सोयीचं होईल. आणि जे स्वयंसेवक आहेत, भाऊ इकडे बघा, पुरुष मंडळी इकडे जाऊ द्या सगळे. अशी मस्त छान आणि मस्तपैकी आता उगं आता.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.